नमस्कार मंदार सर.
अ, नमस्कार.
आम्ही LetsUpp आणि I love नगर तर्फे घेऊन आलोय पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सारे जहाँ से अच्छा ही एक छोटीशी ऍक्टिव्हिटी,
वा, छान ऍक्टिव्हिटी तुमची.
ज्यामध्ये आम्ही तुम्हाला ना काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची तुम्ही पटकन एका वाक्यात उत्तर देणं अपेक्षित आहे.
निश्चित.
आपण सुरुवात करूया सर. सर, नगर म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
अ, नगर म्हणजे माझ्यासाठी कर्मभूमी आहे.
नगरची खास ओळख तुम्हाला काय वाटतं की काय असेल?
अ, नगरची खास ओळख म्हणजे जो खाद्य संस्कृती आहे त्याच्यातला बटाटा वडा जो आहे ती खास ओळख आहे नगरची.
त्यातली कुठला बटाटावडा तुमचं जिथे ठिकाण आहे की तिथे जातो?
अ, सोपानरावचा बटाटा वडा माझा सगळ्यात आवडता बटाटा वडा.
नगरी बाण्याचा खास शब्द ज्यामुळे नगरकर असल्याची पटकन लक्षात येतं.
काय राव काय भो हे नगरी बाण्याचे एक खास शब्द आहेत आपल्या इथे.
सर, नगरकरांसाठी तुम्हाला कुठली गोष्ट करायला आवडेल
अ, नगरकरांसाठी मला मी वन्यजीव संवर्धनाचं कार्य करतो, तेच कार्य मला अविरतपणे नगरकरांसाठी एक सेवा म्हणून करायला आवडेल.
आणि पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त औचित्य साधून तुमचा संकल्प काय असेल?
एक अ, नगरचं जी ग्रोथ थांबली आहे ते नगरच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणे आणि माझं वन्यजीव संवर्धनाच्या कार्यामध्ये मला एक अनाथालय उभारायचं, त्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत.
तुमच्या सगळ्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.